कुंभरास. कुंभ राशीच्या जातकांना सूर्य संक्रमण तुमच्या बाराव्या भावावर प्रभाव टाकणार असून शनी तुमच्या सप्तमात असल्याने तुमच्या जबाबदाऱ्या वाढणार आहेत. बुध शुक्र युतीमुळे गुप्त योजना, अंतर्मुख विचार व आर्थिक नियोजनाला चालना मिळेल. राहूच्या प्रभावामुळे अचानक निर्णय घेणे टाळा. ध्यान, साधना आणि शांतता याचा योग्य तो लाभ घ्या. नोकरी करणाऱ्या जातकांना हा आठवडा थोडासा ताणतणावाचा असून तुम्हाला ऑफिसमधील पॉलिटिक्स किंवा गैरसमजांना सामोरे जावे लागू शकते. मात्र पडद्यामागे केलेले प्रयत्न वरिष्ठांच्या लक्षात येतील. परदेशाशी संबंधित काम, I T, संशोधन किंवा सरकारी कामांमध्ये प्रगती साधाल. संयम ठेवल्यास आठवड्याच्या शेवटी तुम्हाला एक वेगळे समाधान मिळेल. व्यवसाय करणाऱ्या कुंभ राशीच्या जातकांना या आठवड्यात मोठे निर्णय पुढे ढकललेले बरे. खर्च वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे रोख प्रवाहावर नियंत्रण ठेवा. जुनी थकबाकी ह्या आठवड्यात वसूल होण्याची शक्यता आहे. ऑनलाईन व्यवसाय, आयात निर्यात, कन्सल्टन्सी किंवा सेवा क्षेत्रात काम करणाऱ्यांना योग्य संकेत मिळतील. भागीदारीत पारदर्शकता ठेवा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा आत्मपरीक्षणाचा असून अभ्यासात मन रमत नसल्यास ध्यान, योग व टाइम टेबल बदलण्याची आवश्यकता आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गुप्त अभ्यासावर विशेष लक्ष द्या. परदेश शिक्षण, संशोधन किंवा तांत्रिक विषयामध्ये रस वाढेल. वैवाहिक जीवनात थोडी अंतराची भावना निर्माण होऊ शकते, मात्र संवादाचा अभाव निर्माण होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. वादापासून दूर राहा आणि संवाद साधा. जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. प्रेमसंबंधात गुप्तता व संभ्रम वाढू शकतो. जुने प्रेम प्रकरण पुन्हा चर्चेत येण्याची शक्यता आहे. प्रामाणिकपणा ठेवल्यास नाते अधिक मजबूत होतील. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा खर्च जास्त व आवक कमी असा असणार असून आरोग्य, प्रवास किंवा धार्मिक कारणांसाठी या आठवड्यात विशेष खर्च कराल. गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. अनावश्यक खर्च टाळा. कर्ज देणे आणि कर्ज घेणे या दोन्हीपासून स्वतःला दूर ठेवा. विमा, कर व परदेशी व्यवहार याकडे विशेष लक्ष द्या. आठवड्याच्या शेवटी त्यातून तुम्हाला दिलासा मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये झोपेचा अभाव निर्माण होणार नाही याकरिता विशेष काळजी घ्या, म्हणजे झोप पूर्ण करा. डोळ्यांचे विकार किंवा पाय ह्यापासून तुम्हाला ह्या आठवड्यात त्रास होऊ शकतो. प्राणायाम करा, पुरेशी विश्रांती घ्या आणि भरपूर पाणी प्या. उशिरापर्यंत शक्यतो जागरण करू नका. जुन्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे चार व आठ. शुभ रंग आहे निळा व जांभळा. शुभ वार आहे शनिवार. शुभ दिनांक आहे चार, आठ व दहा जानेवारी. व कुंभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा रोज एकवीस वेळेला जप करा व गरजू व्यक्तींना काळे तीळ किंवा काळे वस्त्र दान करा. त्यामुळे मानसिक तणाव कमी होईल आणि येणारे अडथळे दूर करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल.